नगरमध्ये अजिंक्य बोरकरांची धडाकेबाज स्वच्छता मोहीम चर्चेत. नगरसेवक की रक्षक? अजिंक्य बोरकरांची धाडसी भूमिका चर्चेत. गेला आठवडाभर मुसळधार पावसाने दळवी मळा, सागरिका कॉलनी, सर्वोदय कॉलनी परिसरातील नाले व गटार पूर्णपणे बंद झाले होते. सांडपाणी साचल्याने परिसरात दुर्गंधी आणि अस्वच्छतेने नागरिक हैराण झाले होते. पण या सर्व समस्येतून लोकांना वाचवण्यासाठी नगरसेवक अजिंक्य सुधाकर बोरकर स्वतः पुढाकाराने उभे राहिले. अजिंक्य बोरकरांनी मनपा प्रशासनाला जागं करत जेसीबी यंत्रणा व कर्मचाऱ्यांच्या मदतीने तातडीने मोठ्या प्रमाणावर स्वच्छता मोहीम राबवली. काही तासातच पाण्याचा निचरा करून कचरा हटवण्यात आला आणि परिसर पुन्हा मोकळा श्वास घेऊ लागला. नागरिकांनी यावेळी स्पष्टपणे सांगितलं, आमच्या भागात समस्या आली की लगेच लक्ष देणारा नेता म्हणजे अजिंक्य बोरकर. लोकांचा विश्वास आणि पाठिंबा यांच्या धडाडीच्या कामामुळे अजून घट्ट झाला आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.